युट्यूबवर ब्लॉग व्हिडिओ बनवायचं स्टार्ट केलं, पण युट्यूबचे बेसिक जे बेसिक जे पॉईंट असतात आपल्याला तेच माहित नाहीत. युट्यूब स्टार्ट केलं, सहा महिने झाले, आठ महिने झाले, आपण युट्यूबवर ब्लॉग टाकतो, व्हिडिओ टाकतो, व्ह्यूज येत नाहीत. आणखीन आपल्याला माहित नाही की युट्यूबचं थंबनेल कसं बनवायचं, थंबनेल कसं लावायचं, व्हिडिओ एडिटिंग कशी करायची, व्हॉइस ओव्हर कसा करायचा आणि व्हिडिओ मध्ये थंबनेल, टायटल, डिस्क्रिप्शन लिहून व्हिडिओ पब्लिश कसा करायचा हे पूर्ण आपल्याला काहीच माहिती नाही. आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात केली फक्त गेली सहा महिने झालं, आठ महिने झाले, आता परेशान होतो की आपल्या व्हिडिओवर व्ह्यूज येत नाहीत. मित्रांनो, जेव्हा तुम्ही युट्यूब स्टार्ट करता त्याच वेळी ठरवायचं असतं की तुमचं कंटेंट काय राहणार आहे आणि युट्यूबवर याचं काय डिमांड आहे, युट्यूबवर याला किती प्रकारे लोक सर्च करतात, तेव्हा तुम्ही सक्सेस होणार आहेत. याने व्हिडिओ बनवला म्हणून मी बनवतो असल्यातला काही प्रकार करू नका, त्यामुळे चॅनल तुमचं सक्सेस होणार नाही. जरी तुम्ही आता स्टार्ट केले ना युट्यूब, तर ग्रो कसं करायचं ते मी सांगणार आहे. खऱ्याने तर मी युट्यूबवर आलो होतो तुम्हाला ए आय शिकवायला. ए सध्या ए आय चा पूर्ण हे युग आहे, ए आय चा काळ आहे. ज्याला ए आय जमत नाही, सध्या ज्या व्यक्तीला ए आय जमत नाही ते व्यक्ती सोशल मीडियावर काम करणारा सांगतोय मी, सोशल मीडियावर काम करणारा एखादा कंटेंट क्रिएटर आहे आणि त्याला जर ए आय माहित नाही तर त्याच्यामध्ये आणि जंगलामध्ये राहणाऱ्या आदिवासीमध्ये काहीच फरक नाही. ते तिथं हुलाला हुलाला करतात, तुम्ही इथं फक्त करत नाहीत. फरक इतकाच आहे. तुम्हाला जर ए आय माहिती नाही, आर्टिफिशियल इंटेलिजन्स सध्या जर तुम्हाला कळत नसेल तर तुमच्यामध्ये आणि जंगलामध्ये जे अंगाला पाला बांधून राहणारे आदिवासी यांच्यामध्ये काहीच फरक नाही. म्हणून मी पूर्वीपासून, मी जेव्हापासून युट्यूबवर व्हिडिओ टाकायला सुरुवात केली तेव्हापासून म्हणतोय की तुम्ही ए आय चा उपयोग करायला शिका. तुम्ही स्वतः डोकं घालता, स्वतः एडिटिंगला परेशान होता, युट्यूबवर काम करता, प्रत्येक गोष्टीला स्वतः परेशान होता, पण ए आय चा यूज करत नाहीत. ए आय चा यूज करायला कित्येक तरी ट्युटोरियल व्हिडिओ आहेत ए आय चे, युट्यूब भरून गेले युट्यूब पूर्ण की ए आय चा या या ए आय चा उपयोग करा, या ए आय, रोज एक ए I launch होते, रोज एक ए I launch होते आणि रोज त्यावर ट्युटोरियल होतात, पण तुम्हाला ते पाहायचेच नाही. असो, आता स्टार्ट केले ना, आपण सुरुवातीपासूनच त्याचा पायाभरणी करू. म्हणजे युट्यूब तुम्ही स्टार्ट केली आणि मी पण तुम्हाला स्टार्ट पासूनच शिकवणार आहे. मी मागे दोन व्हिडिओ टाकले होते थंबनेलवर, आताही आपण थंबनेलवरच व्हिडिओ टाकणार आहेत. थंबनेलचं काही ठेवणार नाही. थंबनेलचे हार बारीक पॉइंट ते एच डी थंबनेल, एकदम प्रोफेशनल थंबनेल कसं बनवायचं तिथपर्यंत पूर्ण आपण बघणार आहे. तर आता आपण स्टार्टिंग करू थंबनेल पासून, थंबनेल पूर्ण कंप्लीट करू. त्यानंतर व्हिडिओची स्क्रिप्टिंग, एंगेजिंग स्क्रिप्ट कशी घ्यायची, व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला हुकलाईन कशा घ्यायच्या आणि स्क्रिप्ट पूर्ण कशी करायची हे शिकू. त्यावर व्हॉइस ओव्हर कसा करायचा हे शिकू. व्हॉइस ओव्हर मध्ये येणारा जे नॉईस असतं, तुमच्या मागे जे बॅकग्राऊंडला जे वाजणार किंवा तुमचा व्हॉइस क्लिअर येत नाही ते क्लीन कसा करायचा हे शिकू. त्यानंतर व्हिडिओ एडिटिंग शिकू. त्यानंतर व्हिडिओ पोस्ट करताना टॅग, थंबनेल किंवा परफेक्ट टायटल कसं टाकतात ते शिकू. यानंतर आपण ए आयचा ए आय वर व्हिडिओ आणू. तर मित्रांनो, तुमच्या बेसिक गोष्टी क्लिअर नसल्यामुळे तुमच्या डिमांडवर मी स्टार्टिंग पासून सुरुवात करत आहे. मित्रांनो, आता जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत त्या ताईचे चॅनल, या ताई खूप छान प्रकारचे ब्लॉग बनवतात. त्यांचं एकदा चॅनल बघा, त्यांचे चॅनल व्हिजिट करा आणि यांना सपोर्ट करा, यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या चॅनलला जर प्रमोशन करायचं असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करा, ज्याची फर्स्ट कमेंट राहील त्याच्या चॅनल आपण प्रमोशन करू. आपण प्रत्येकाचं चॅनल प्रमोशन करणार आहोत मित्रांनो, पण तुमची कमेंट महत्वाची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ खाली कमेंट करत जा, तुमच्याही चॅनलचं आपण प्रमोशन करू, कारण आपण एकमेकांना सपोर्ट केला तरच पुढे जाणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला मला कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.